काय सांगू आता संताचे उपकार, मद निरंतर जागविती. काय द्यावे असे व्हावे उतराये, ठेवितो पाये जीव थोडा. संतांचे उपकार आहेत बरं का या जीवावर. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी आयशी माय. धर्मे त्यांच्यान देखिले पाय, दिले अक्षय अभय वरदान गा. आई वडील सुद्धा कृपा करू शकत नाहीत, हित करू शकत नाहीत, पण संत महात्मे या जीवाचं हित करतात बरं का. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. लेकराचं हित आईला माहीत असतं, तसं संत महात्म्याला या ठिकाणी या जीवाचा हित त्या ठिकाणी माहीत आहे बरं का. आई वडिलाला वाटतं मुलगा शहाणा व्हावा, चांगला व्हावा, हा नोकरी लागावी ही अपेक्षा असते. पण आपला मुलगा वारकरी व्हावा, एखादा कीर्तनकार व्हावा अशी अपेक्षा नाही बरं का. म्हणून डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, नोकरी लागावी व्हावा, पण डॉक्टरही होत नाही आणि इंजिनियर होत नाही, कंडक्टर होतो. कंडक्टर झाला तर वारकऱ्याचे सुट्टे पैसे कधी माघारी देत नाही बरं का. <laughs> म्हणून असे या ठिकाणी संतांचे उपकार आहेत बरं का. आणि संत काय करतात, स-, सहज बोलतात. सहज बोलणे हित उपदेश करोणी सायास शिकवती. सायास करून त्या ठिकाणी शिकवतात. कसं, शाळेमध्ये शिक्षक असतात, लहान मुलं असतात, हा शिकलेला असतो, हा डिग्री मिळवलेली असते, हा डी एड झालेलं असतं, पण लहान मुलासाठी पुन्हा गिरवावं लागतं काठी वाटी एक. अर्भकासाठी पंते धरिले हाती पाटी. लहान मुलासाठी त्या ठिकाणी पाटी घेतात आणि माघारी काठी वाटी एक आहेच, पण त्याला स-, करायची काय गरज आहे, पण सायास करून त्याला शिकवतात. म्हणून करोडी सायास शिकवती. हा संत या ठिकाणी जीवाला जीवाचं कसं हित होईल हे त्या ठिकाणी सांगतात. एक वेळेसचा प्रसंग आहे, वाटचालीचं कीर्तन आहे, आपल्याला जास्त दृष्टांत द्यायचं नाही. हा वाल्या कोळी हा पाप करत होता, माणसं मारण्याचा धंदा होता, त्याची पाप किती झालं ते स्वर्गामध्ये घंटा वाजली ती आपल्याला बरंचसं त्या ठिकाणी आहे बरं का. पण थोडक्यात अशा वेळी त्या ठिकाणी नारद मुनी त्याच रस्त्याने आले आणि नारद मुनीला त्या ठिकाणी पाहिल्याबरोबर वाल्या कोळी गेला तिथं, बघितलं, बघितल्याबरोबर हे निवांत चालले होते. पण दररोज या वाटेने जी माणसं जात होतात की ह्या वाटेने गेल्यावर घाबरत होते, आज हे गिराईक असं कसं काय मुकाट्या चाललंय म्हणजे.
हा वाल्या कोळ्यानं दटावलं, कोण आहे तो? मी नारद मुनी आहे. काय तुझ्यापाशी? माझ्यापाशी काय नाही, ब्रह्मवीणा आहे, हातामध्ये चिपळ्या, मी भगवंताचं नामस्मरण क- करतो, रामकृष्ण गीती गात, टाळ्या चिपुळ्या वाजवीत, छंदे आपुल्या नाचत, हा निज त्या ठिकाणी त्या छंदामध्ये त्या ठिकाणी मी फिरतो बरं का, असा मी आहे म्हणून. मग ते तुझ्याजवळ काय म्हणल्यानंतर वि विना आहे, चिपळ्या आहेत, मग दी म्हणले हे एवढं तर. अरे म्हणलं ही कशाला घेतोस म्हणले, हा पण तू आतापर्यंत जे पाप केलंय याचं वाटेकरी कोण आहे का विचारून ये म्हणले घरी. हा तसलं सांगू नका म्हणले, ही काय तर पळून जायचं लक्षण आहे म्हणले, मला काय तर सांगायचं आणि हा चुकावून जाणार आहे. हा नाही म्हणले माझ्यावर विश्वास ठेव, हा विश्वास ठेव असं म्हणून त्याने सांगितलं. तो गेला घरी, विचारलं कुणाला, अगोदर पत्नीला विचारलं, मी जे हे पाप करून आणतो हे सगळ्यांना खाऊ घालतो, तुम्हाला दागिने आणून देतो चोरून, मग ह्या पापाचं वाटेकरी आहोत का म्हणजे? नाही म्हणजे आम्ही काय नाही, वाटेकरी नाही म्हणजे. कुणाला सगळ्याला विचारलं, घरातल्या मंडळीला नाही, मुलाला बाळाला सगळ्याला विचारलं, फक्त त्यांनी सांगितलं तुम्ही पाप करून आणता का पुण्य करून आणता, आम्ही फक्त खाण्याचे धनी, आम्हाला माहित. मग नारद मुनीला पश्चाताप झाला, परत आले आणि त्या ठिकाणी वाल्या कोळ्याला पश्चाताप झाला आणि नारदापाशी आला आणि त्यांच्या चरणावरती मस्तक ठेवलं बरं का, आणि अपराध क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, या ठिकाणी माझ्याकडून अपराध झालेला आहे, मग याला का उपाय आहे? त्यावेळेस सांगितलं बरं का हा नारद मुनीनं, तू काय करू नको म्हणले, भगवंताचं नामचिंतन करणं, राम राम या ठिकाणी म्हण म्हणले. त्यानं म्हणला मी आयुष्यात कधी घेतलं नाही, आता कसं काय म्हणले मला येईल. अरे तू मारा मारा तर म्हणतोस ना, मारा मारा हा उलटा म्हण, मारा मारा म्हणता म्हणता राम होईल. आणि मग त्या ठिकाणी त्याने ते भगवंताचं नामचिंतन केलं आणि ज्या ठिकाणी वाल्या कोळी नामचिंतन करीत बसला होता त्या ठिकाणी त्याच्यावरती वारूळ झाला. त्याच्या हातातला जो टोनपा होता मारण्याचा लाकडाचा, त्याला पाना पाणी फुटले बरं का. हा आणि इतकं संत महात्मे सहज बोलतात आणि त्या जीवाचा उद्धार करतात. हा कोळियाची कीर्ती वाढली घन, केले रामायण रामादी. हा इतकी त्याची कीर्ती केली. प्रभू रामचंद्र जन्माच्या अगोदर रामायण तयार केलं आणि ज्याप्रमाणे रामायण तयार केलं त्याप्रमाणे प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी वागावं लागलं. असं सहज बोलून या जीवाचं हित करणारे कोण आहे ते संत महात्मे. म्हणून त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, हो सहज बोलणे हित उपदेश करोणी सायास शिकवते. आणि अखेरच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे वत्स धेनू एक चित्ती तैसे मज येते सांभाळीत. हा जशा प्रकारे अरण्यामध्ये गाय चरायला जाते चारा खाण्याकरता, पण त्याचं चित्त कुठं असतं? त्या वासरावरती असतं. कुठंपर्यंत?
ते बडद होजे तर मोठं झालं की पुन्हा येत नाही, ते चित्त तिकडे येत नाही. पण संत महात्मे साधक म्हातारा जरी झाला, ज्याचं चित्त ज्या साधकाचं भगवंताच्या चरणावर आहे, अशा साधकाला म्हातारा जरी झाला तर त्याचा उद्धार करतात. नवे नवे त्याच्या हाताला धरून त्या ठिकाणी त्याला तारून नेतात. असं तुकोबाराय म्हणतात. अखेरच्या चरणात तुका म्हणे वत्स धेनू एक चित्ती, तैसे मज येते सांभाळ येत. काय द्यावे यासी व्हावे उतराई, ठेवी तुहा पायी जीव थोडा. कोण सांगतं तर संत महात्मे सांगतात. हा, संत महात्मे सांगतात. अशा महान संतांचं आपल्याला एकदा चिंतन या ठिकाणी करायचं. ज्ञानेश्वर मा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली, गजर घ्या. माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर हरी विठ्ठल ज्ञानदेव सद्गुरु गणेश महाराज. हा, ज्या संतांच्या सान्निध्यामध्ये आपण या ठिकाणी इथपर्यंत आलेलो आहे बरं का, त्यांचे उपकार आहेत. हा, म्हणून त्यांचा काय अधिकार आहे सर्व काही त्या ठिकाणी गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे बरं का. त्यांचं महत्त्व त्या ठिकाणी भक्तिविजयामध्ये पंचावन्न अध्यायामध्ये गणेशनाथ महाराजांचं चरित्र आहे. तुम्ही बघा भक्तिविजय ग्रंथ काढून महिपती महाराजांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. आणि असे जे महान संत आहेत यांच्याबरोबर आपण पायी तीर्थयात्राला निघालेलो आहे, त्यांचे उपकार. पायी तीर्थ यात्रा घडो देह संतादारी पडो, हा तीर्थयात्रा करीत आपण निघालेलो आहे. म्हणून अशा महान संतांचं एकदा आपल्याला चिंतन करा करायचं आहे बरं का. गणेशनाथ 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 आ गणेशनाथ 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 आ गणेशनाथ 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 ए गणेशनाथ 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 आ गणेशनाथ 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 पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव गुरु गणेशनाथ महाराज की जय. तुकाराम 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 पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गणेशनाथ महाराज की जय. तुकाराम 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 तुकाराम. कोण बोला शेवट. ध्रुपद आव ध्रुपद देनु एकाचे ते. काय सांगायचं पण काय सांगायचं?
संपूर्ण ग्रामस्थांनी केलं, संपूर्ण ग्रामस्थांनी व्यवस्था केली आहे चांगली. अशीच व्यवस्था पुढे वर्षानुवर्ष तरी करावी.
तेवढं सांग देव.
त्यांना प्राप्त.
परमार्थ सोहळा जोरात. तैसे मज येथे.
उयासी.
कीर्तन सेवा या ठिकाणी संपलेली आहे बरं का, कारण हे वाटचालीचं कीर्तन आहे आणि सगळे थकलेली मंडळी आहेत. सांगायला का किती जमतं, ऐकणारे ऐकतील, पण हे चालून आलेले आहेत. आज मी जर जास्त वेळ कीर्तन केलं, उद्या कोणी कीर्तनाला उभारणार नाही. त्याच्याकरता आपण थोडक्यात त्या भगवंताचं नामचिंतन केलेलं आहे आणि या पालखी सोहळ्याची व्यवस्था अगदी अगदी चांगल्या प्रकारे यांनी केलेली आहे बरं का. आताच नव्ह, बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी काही वृद्ध मंडळी होती, आजोबा बरेचसे होते. इतकं प्रेम होतं त्यांचं की आम्हाला त्या हॉटेलपर्यंत आम्हाला आमच्या आडवं येत होते. हा, इतकं त्यांचं प्रेम होतं आणि त्या प्रेमाचं फळ आज हे या ठिकाणी लकडून गेलेलं आहे बरं का. ही इमारत उभा राहिली, नामस्मरण. आम्ही फक्त कुठं थांबत होतो, त्या महादेव मंदिरामध्ये तिथंच थांबत होतो, तेवढ्यावरच. पण ते अन्नदान या ठिकाणी भरपूर झालेलं आहे. अन्नदानाचं फार महत्त्व आहे बरं का. हा, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरणे को लीनता, डुबायचं असेल तर अभिमान करा. या ठिकाणी निरपेक्ष अंतकरणाने आणि या ठिकाणी सेवा केली, त्या सेवेचं फळ अशा प्रकारचं मिळालेलं आहे. आणि म्हणून अशाच प्रकारची वारकऱ्यांची सेवा करण्याची प्रवृत्ती त्यांच्या मनात सद्बुद्धी उत्पन्न होवो अशी मी गणेशनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्णविराम. अ विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय जय विठ्ठल. हाय नाही उच्चारिला करा क्षमा चालय. तुका म्हणे ज्ञानेश्वराचा पाया पै किंकरा, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हे झाले समाधान तुमचे देखले चरण, आता उठावे से मन येत नाम नारायण. आ सुरवाडी कपणे ते सापडले तेने, आ तुका म्हणे भोगाव घाणी वारी लाला, आता उठावे से मन. आज करुणी आरती आता ओवाळू श्रीपद, आधी पुरला नवस धन्य झाला हा दिवस. पापाऊ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा, आधी पुरला नवस धन्य झाला हा दिवस. हे तुका आहे टाळी उभा सन्निध जवळ, आधी पुरला नवस धन्य झाला हा दिवस. हे मस्तके महारथी गोविंदा वाळ, धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते आवलो. माळा फुलानी मुग्धा वाळती परमानंद, धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते आवलो. नामा म्हणे केशवा करुणी राजो तट, धन्य धन्य त्रिलोचना नित्य करते आवलो. हे पांडुरंग धनी केला, काळ देशोधनी नेला, वैकुंठे बैसोनिया तोची ब्रह्मावुनी केला, आरती गणेशनाथा. संतादिका हनुमंता गुजरात पंढरीचे, बांधी बासिंग माता, आरती गणेशनाथा. हे उजाणी पासून या आहे चारशे गाव.
हे संसार सार शाता आवड निर्लिंगवाद घालून सबयेचा ओ वाळून प्रेम पाशा आरती गणेशनाथा. हे पावन दिशा भूमी तेथे वसती संत विठ्ठल नाम गोपी काही लागेना अंत आरती गणेशनाथा. साधिका हनुमंता भोजराज पंढरी से बांधे बासिंग माता आरती गणेशनाथा. हे आरती ज्ञान राजा महा मनोविद्या माझा आरती ज्ञान राजा. हे लोकल ज्ञान दे गाणे कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले जाणे आरती ज्ञान राजा. महाकैवल केला श्री साधू संत
हे प्रगती पावे प्रगट महाकैवल्य
स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवे आम्हा आरती. ए रागवे सागरात पाषाण तारले तैसे तुकोबासी आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवे आम्हा. ए गाणे ब्रह्मा तुका आले म्हणून राम ठेवले चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु दामा पायी दाखवे आम्हा. ए घालीन लोटांगण चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमालिंगन अनंत पूजन भावे वाळीन हरिणा. विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई.
हे स्वामी माझ्या जन्मे
पंढरी
संत सर्व
प्रेमाचा करू पंढरी तिकडे हात पुढे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तिकडं पुढे टाका, इकडं जे खडे इकडं
अहंकाराचा बाजार.
वारंवार या संतासी निर्विहेस मध्ये आणि तुझे काय का म्हणे आता उदार तोही मठे पायी संताचे. देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.